नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. अखेर मुहूर्त ठरला. 4 जून नंतर जयंत पाटील काँग्रेसमध्ये करणार पक्षप्रवेश. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. 4 जून नंतर जयंत पाटील काँग्रेसमध्ये जाणार असल्याचा दावा राष्ट्रवादी काँग्रेसच्या ajit pawar गटाचे नेते सूरज चव्हाण यांनी केला आहे. तसेच पक्षाच्या वर्धापन दिनी sharad pawar गटातील अनेक नेते अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याचंही त्यांनी म्हटलं आहे. सूरज चव्हाण म्हणाले की 10 जून रोजी पक्षाच्या वर्धापन दिनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajit pawar, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे आणि इतर सर्व ज्येष्ठ मान्यवरांच्या उपस्थितीत sharad pawar गटातील अनेक नेत्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. अजितदादांवर विश्वास ठेवून अनेक ज्येष्ठ नेते देखील पक्षात येणार आहेत. तसेच 4 जूनच्या निकालानंतर जयंत पाटील सुद्धा काँग्रेसमध्ये जातील. त्यांनी काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि सोनिया गांधींची वेळ मागितली आहे. त्यांचा मुहूर्त ठरलेला आहे. त्यामुळे 4 जून नंतर sharad pawar गट रिकामा होईल आणि तिकडचे अनेक लोक अजितदादांच्या नेतृत्वात पक्ष प्रवेश करतील असा दावा त्यांनी यावेळी केला आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.